कसबे डिग्रज येथे कृष्णा नदीच्या पुलावर सायकल लावून तसेच चप्पल ठेवून दिनांक 19 रोजी पात्रात उडी मारलेल्या सुरेश दत्तू बागणीकर वय वर्ष 51 राहणार कसबे डिग्रज यांचा मृतदेह रविवारी आढळून आला. याबाबत अधिक माहिती अशी की कसबे डिग्रज येथे एकाने पाण्यात उडी घेतल्याची माहिती SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यास आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सला देण्यात आली. पुलावर सायकल आणि चप्पल ठेवल्याचे दिसून आले. पोलिसांनी पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्स मदतीने शोधकार्य सुरू केले. 36 तासानंतर रविवारी सकाळी 10च्या सुमारास सुरेश बागणीकर यांचा मृतदेह डिग्रज बंधाऱ्यावर आढळला. रेस्क्यू फोर्सने मृतदेह बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून सिव्हिल हॉस्पिटलला पाठवला. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, अमीर नदाफ, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे, आकाश कोलप, अनिल बसरगट्टी यांनी मदतकार्य केले. Bureau report, SBN Marathi, Kasbe Digraj.